भाजी मंडईसाठी शेड आहे, विक्रेत्यांसाठी व्यवस्थित कट्टा तयार आहे, पण विक्रेता केवळ एकच. ही परिस्थिती आहे Kolhapur आतील टेंबलाई फाटक भाजी मंडईची. रेल्वे फाटकाजवळील अतिक्रमण हटवून त्या ठिकाणच्या भाजी विक्रेत्यांचं टेंबलाईवाडी रेल्वे फाटकाजवळ पुनर्वसन करण्यात आलं. काही दिवस इथं भाजी मंडई भरली, पण हळूहळू ग्राहकांचा प्रतिसाद मिळेना, त्यामुळे भाजी विक्रेत्यांनी या मंडईकडे पाठ फिरवली. आता ओसाड पडलेल्या या भाजी मंडईच्या जागेत भटक्या कुत्र्यांचा वावर असतो. काही वेळा इथं पत्त्यांचा डाव रंगतो, तर संध्याकाळी कधी काळची ही भाजी मंडई मद्यपींचा अड्डा बनते.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur शहरातील भाजी मंडईची दुरावस्था, तिथल्या समस्या, अडचणी याबाबत बी न्यूजची वृत्तमालिका सुरू आहे. शहरातील काही मोजक्याच भाजी मंडईसाठी शेड आणि विक्रेत्यांसाठी चांगली बैठक व्यवस्था उपलब्ध आहे. अनेक ठिकाणी रस्त्याकडेलाच भाजी मंडई भरते. एकीकडं हे चित्र असताना दुसरीकडं टेंबलाईवाडी फाटकाजवळील भाजी मंडईची जागा पाहिल्यानंतर मात्र डोक्याला हात लावावा वाटतो. इथं भाजी मंडईसाठी शेड आहे. विक्रेत्यांना बसण्यासाठी आणि भाजीपाला ठेवण्यासाठी व्यवस्थित कट्टा बांधलाय. शेजारी स्वच्छतागृहाचीही सोय आहे. पण या मंडईत भाजी विक्रेतेच असत नाहीत. टेंबलाईवाडी फाटकाजवळच्या भाजी मंडईच्या शेडमध्ये गेली कितीतरी वर्ष बाजारच भरत नाही. शाहूपुरी रेल्वे फाटक परिसरातील अतिक्रमण हटवताना भाजी विक्रेत्यांना पर्यायी जागा म्हणून टेंबलाई रेल्वे फाटकाजवळ भाजी मंडई बांधण्यात आली. सुरुवातीला काही दिवस भाजी विक्रेत्यांनी व्यवसाय केला, पण आडवळणी असल्यामुळं तिथं ग्राहकांचा प्रतिसाद मिळत नव्हता. हळूहळू भाजी विक्रेत्यांनी दुसऱ्या ठिकाणी बस्तान बसवायला सुरुवात केली. बघता बघता ही मंडई ओस पडली. सध्या तर या मंडईत सायंकाळी एकच भाजी विक्रेता असतो. आजूबाजूचे काही ग्राहक त्याच्याकडून भाजी खरेदी करतात, पण अन्य विक्रेते या मंडईकडं फिरकत सुद्धा नाहीत. महानगरपालिकेनं लाखो रुपये खर्चून उभारलेली ही भाजी मंडई आता ओस पडली आहे.
काही पत्र्यांना भेगा पडून गळती लागली आहे, तर काही कॉलमचं कॉन्क्रीट निसटलंय. विजेच्या ट्यूब लोंबकळतायत. आजूबाजूला गवत आणि झुडपं वाढली असून ठिकठिकाणी कचरा टाकला जातोय. मंडईची जागा रिकामी पडलेली असल्यानं बऱ्याचदा पत्त्यांचा डाव रंगतो. शिवाय मद्याच्या बाटल्या पडलेल्या दिसत असल्यानं या उजाड मंडईला तळीरामांनी अड्डा बनवल्याचं दिसतंय. एकूणच विक्रेते आणि ग्राहक नसलेली ही भाजी मंडई एकमेव म्हणावी लागेल. महापालिकेनं लाखो रुपयांचा निधी खर्च केला, पण तो पूर्ण वाया गेलाय. त्याला जबाबदार कोण हा प्रश्न अनुत्तरित आहे.